मराठा आरक्षणाच्या मुद्द्यानं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय ते manoj jarange patil यांच्या आमरण उपोषणाच्या घोषणेनं. बरं नुसती घोषणाच नाही तर जरांगे आता उपोषणाला सुद्धा बसलेत. आता गेले काही दिवस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्तुती करणारे जरांगे पुन्हा एकदा फडणवीसांविरोधातच बोलणार. म्हणजे यांना आरक्षण फडणवीसच देणार, मात्र त्यासाठी सरकारला मदत नाही करायची तर सरकार विरोधात उपोषणाचं हत्यार उपसायचं. बरं जरांगेंना दोन दिवसापेक्षा जास्त उपोषण करता येणार नाहीये असं त्यांनी याआधी स्पष्ट केलंय. आता मात्र हे उपोषण अनिश्चित काळासाठी आहे असं ते म्हणतायत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासह आणि इतरही आठ मागण्यांसाठी त्यांनी उपोषणाचं हत्यार पुन्हा एकदा त्यांच्या हाती घेतलंय. पण manoj jarange यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत? या आमरण उपोषणाचा काही उपयोग होणार आहे का? त्यांच्या उपोषणामुळे सरकारचा ताण खरंच वाढणार आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी चॅनलवर जर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवर कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. ओबीसी प्रमाणपत्र देणं, नोंदी शोधणं, शिंदे समितीला मुदतवाढ देणं, सगळे सोयरे जी आरची अंमलबजावणी करणं, आर्थिकदृष्ट्या दुर्बलांसाठी आरक्षण पुन्हा लागू करणं या आणि अशा काही मागण्यांसाठी manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा त्यांचं उपोषणाचं शस्त्र उचललंय. पंचवीस जानेवारी रोजी manoj jarange यांनी सातव्यांदा उपोषणाची हाक दिली आहे. manoj jarange यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत पहिलं उपोषण केलं होतं. मग चौदा सप्टेंबरला मुख्यमंत्री आले आणि त्यांनी हे उपोषण सोडवलं. दुसरं उपोषण करण्याआधी जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे राज्यातील मराठा समाजाची मोठी सभा घेतली होती. मग पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत manoj jarange यांनी आठ दिवसांचं दुसरं उपोषण केलं. हे उपोषण दोन नोव्हेंबर रोजी धनंजय मुंडे, संदीपान भुमरे, अतुल सावे आणि उदय सामंत यांच्या उपस्थितीत सुटलं. मग तिसरं, चौथं, पाचवं असं करत manoj jarange आज सातव्यांदा उपोषणाला बसलेत. याचा काय फायदा होणार, फायदा होणार की नाही यावर बोलू, पण त्याआधी त्यांच्या या मागण्यांवर एक थोडक्यात नजर टाकूयात. महाराष्ट्रातील मराठा समाज हा कुणबी आणि मराठा एकच आहे, म्हणून महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. हैदराबाद गॅझेटियर, सातारा संस्थान गॅझेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेटियर लागू करून त्यांची तात्काळ अंमलबजावणी करावी. न्यायमूर्ती शिंदे समितीनं राज्यभर तातडीनं कुणबी नोंदी शोधण्याचं काम करावे. शिंदे समितीला एक वर्ष मुदतवाढ द्यावी. सगळे सोयरे अधिसूचनेची तात्काळ अंमलबजावणी करावी. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस सरसकट सर्वांच्याच मागे घेण्यात याव्यात. सर्व गुन्हे रद्द करण्यात यावेत. सरकारनं दहा टक्के एस ई बी सी आरक्षण लागू केले आणि मराठा समाजाचे ई डब्ल्यू एस आरक्षण रद्द केले. ते ई डब्ल्यू एस आरक्षण पुन्हा सुरू करावे. कुणबी नोंदी शोधण्यासाठी, कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी, कुणबी प्रमाणपत्र व्हॅलिडिटी देण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर कक्ष स्थापन केले होते. ते कक्ष पुन्हा तात्काळ सुरू करण्यात यावेत. वंशावळ समिती, मोडीलिपी समिती व सर्व भाषेच्या अभ्यासकांची मोठी टीम तात्काळ नोंदी शोधण्यासाठी तयार करण्यात यावी.
महाराष्ट्रातील मराठा समाज हा शेती करणारा वर्ग म्हणजेच कुणबी आहे. ओबीसी क्रमांक त्र्याऐंशी वर कुणबी आहे आणि दोन हजार चार सालचा अध्यादेश आहे. मराठ्यांची पोटजात उपजात कुणबी आहे, म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे. हा सुधारित जी आर काढून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, तर या त्यांच्या मागण्या आहेत. आता महत्त्वाचा प्रश्न जो कदाचित कदाचित नाही तर नक्कीच तुम्हाला आम्हाला पडणार आहे, तो म्हणजे आता सातव्यांदा उपोषण करून manoj jarange patil काय मिळवणार आणि त्यांच्या मागण्या पूर्ण होतील का? तर याचं उत्तर हो किंवा नाही या एवढ्या शब्दात देता येणार नाहीये. थोडं सविस्तरपणे बोलूयात. मुळात jarange patil यांनी उपोषणाला सुरुवात केली तेव्हा ते सगळ्यांच्याच नजरेत हिरो झाले होते, कारण अर्थात मराठा समाजाचा विचार करणारा, काळजी करणारा, जनतेचा विचार करताना स्वतःची जीवाची पर्वा न करणारा अशी त्यांची एक इमेज झाली होती. जर तुम्ही याकडे आणखीन जरा बारकाईने लक्ष दिलं तर तुम्हाला सुद्धा जाणवेल की त्यांच्या उपोषणाचा पहिला, दुसरा, फार फार तर तिसऱ्या टप्प्यांपर्यंत त्यांची बाजू, त्यांचे मुद्दे, त्यांच्या मागण्या या सगळ्यांनाच खूप जास्त पाठिंबा मिळत होता. त्यांचं जे आंदोलन आहे ते असं आंदोलन होतं ज्याला कोणाचाच विरोध नव्हता, अगदी सगळे त्यांच्या बाजूने उभे होते. अनेक राजकारण्यांनी सुद्धा त्यांची भेट घेतली होती. मात्र चौथ्या टप्प्यानंतर विशेषतः मुंबईत झालेल्या आंदोलनानंतर त्यांच्या आंदोलनाला पूर्णतः राजकीय वळण आलं. ते राजकीय आंदोलन वाटू लागलं आणि या राजकीय आंदोलनामुळे खऱ्या आंदोलनाची जी धग होती किंवा ज्या न्यायासाठी ही लढाई लढली जात होती ती पूर्णपणे संपलेली. आता त्यांच्या आजूबाजूची जी लोकं आहेत ते विरोधी पक्ष असतात आणि ती त्यांना मदत करतात हे आता ऑलमोस्ट स्पष्ट झालंय. त्यामुळे हे जे आंदोलन आता मराठी समाजाचं, जातीचं असं राहिलेलं नाहीये, तर आता ते पूर्णपणे राजकीय आंदोलन झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता तुम्ही जर पाहाल तर उपोषणाच्या पहिल्या दिवसांपासून जे लोक जरांगेच्या मागे होते ते हळूहळू त्यांच्यापासून लांब गेल्याचं पण पाहायला मिळालंय. आणि याचं कारणही तसंच आहे की त्यांनी सुरू केलेल्या उपोषणाला राजकारणाची झालर लागली आणि अनेक गोष्टी बदलल्या. आता मराठा समाजाला आरक्षण मिळेल का, तर याचं उत्तर हो की नाही अशा शब्दात देणं खरं तर कठीण आहे, कारण हा मुळात विषयच सोपा नाहीये आणि हे manoj jarange patil यांना सुद्धा चांगलंच माहितीये. पण म्हणतात ना की आपला टाइम सुरू होतो तेव्हा आपली पोळी भाजून घ्यायची असते, ते तसंच आहे. manoj jarange पाटलांच्या मागे फिरणारी तरुणांची संख्या अजून तरी बऱ्यापैकी आहे, त्यामुळे ते आहेत तोवर चालू द्यायचं. कारण कसं आहे, एकदा काय आपण प्रसिद्धीच्या झोतातून बाहेर आलो तर मग पब्लिक आपल्याला विसरेल आणि तसं होता कामा नये. त्यामुळे जिथवर होईल तिथपर्यंत चालू द्यायचं. असो, तुम्हाला काय वाटतं, manoj jarange पाटलांच्या आत्ताच्या उपोषणाचा खरंच फायदा होईल का? त्यांच्या आंदोलनाला राजकीय वळण आलंय का? प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी जरांगे हे करतायत का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट लिहून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.